उमरगा शहरवासीयांच्या आग्रहाला मान देऊन नगराध्यक्षपदाची निवडणूक लढविणार शाहुराज माने.
नमस्कार, मी शाहुराज माने. मी सर्वसामान्य जनतेसाठी मागच्या 25 वर्षापासून समाजकार्यामध्ये व्यस्त आहे. सर्वसामान्य अहोरात्र प्रयत्न करत असतो आणि त्याच्याच माध्यमातून एक चळवळीतील कार्यकर्ता म्हणून आपली ओळख उमरगा शहरामध्ये प्रामुख्यानं निर्माण झालेली आहे. आणि असे असताना आता सध्या 2025 नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आणि उमरग्याचं नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण गटासाठी खुलं झालेलं आहे. मागच्या 8 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेची नगरपालिकेची निवडणूक झालेली नव्हती. 5 वर्षाचा कार्यकाळ हा नगरसेवकांचा गेला, नगराध्यक्षाचा गेला. त्याच्यानंतर 3 वर्षानंतर 3 वर्षापासून या नगरपालिकेमध्ये प्रशासकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि नगरपालिकेच्या माध्यमातून जी काही कार्य झालेले आहेत ते विकासाभिमुख कार्य झालेले नाहीत. सत्ताधारी आणि विरोधक हे बरबटलेल्या अवस्थेमध्ये आहेत. भ्रष्टाचार करून सर्व आलेला निधी हडप करण्याच्या मार्गावर आहेत आणि यामुळे सर्व उमरगावासीय त्रस्त झालेले आहेत. अशातच उमरगा शहरवासियांना एक अपेक्षा आहे की स्वच्छ आणि शुद्ध चारित्र्याचा, जो की ठेकेदारी न करणारा, आयुष्यात कधी ठेकेदारी न करणारा, पुढे भविष्यात ठेकेदारी न करणारा आणि कुठल्याही प्रकारची टक्केवारी घेऊन राजकारण न करणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून सर्वसामान्य नगरपालिकेतल्या या रहिवाशांना असं वाटतंय की आपल्यापैकीच कुणीतरी या नगरपालिकेचा नगराध्यक्ष झाला पाहिजे, तरच या उमरग्याचा हा भोंगळ कारभार सुधारला जाईल, जे काही भ्रष्टाचार आहे तो संपविण्यात येईल. स्वच्छ आणि सुंदर उमरगा जर बनवायचा असेल तर आपल्यापैकी एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता नगराध्यक्ष झाला पाहिजे, अशा प्रकारची भावना या सर्व शहरवासियांची आहे. आणि त्यांच्याच माध्यमातून उमरग्यातल्या अनेक शहरवासियांच्या मला सूचना येतात की तुम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये ही नगरपालिका लढवली पाहिजे आणि पक्षाचं चिन्ह घेऊन किंवा कुठल्या पक्षाच्या माध्यमातून नाही, कारण सर्व पक्ष असेच झालेले आहेत. कोण कुठं सत्तेत येते की कोण कोणाच्या मांडीला मांडी लावून बसतंय की आणि कोण कुठं जातंय, सत्तेसाठी सर्व लाचार झालेले आहेत. तर ह्या लाचार पक्षाच्या माध्यमातून निवडणूक न लढवता सर्वसामान्य जनतेचा उमेदवार म्हणून आपण उमेदवारी घ्यावी, लढवावी आणि जेणेकरून या उमरगा शहरवासियांचं जे काही बरबटलेलं स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा, अशा प्रकारची भावना उमरग्यातील शहरवासीय करतात आणि त्यांच्या भावनेचा आदर करून मी ही नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहे आणि या सर्व विस्कटलेला कारभार स्थिर करण्याचं कार्य करण्यासाठी आपण नगरपालिकेची निवडणूक लढवून सर्व उमरगा शहरवासियांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण तयारी करत आहोत.